बघी छोटा हत्ती बसला निवांत.
छोटा ते <laughs>
काय छोटा हत्ती?
लय निवांत.
अरे काय तुमचं काय चाललंय? अरे सकाळी सकाळी तुम्ही असं चंचलासारखं इकडं तिकडं फिरताय. अरे जरा अंतर्मनावर ताबा ठेवा. तुषार, अरे काय तुझं हे?
हा काय मी काय केलं?
तुझ्या तुझ्या चंचल हृदयावर आता ताबा मिळव. किती दिवस त्या नारी देहाच्या मागे पळत बसणार तू?
नारी देह म्हणजे काय रे?
ती म्हणते पुरीवर लाईन हाणू नको, पुरी पुरी पटू नको म्हणायला लागले.
असं व्हय.
हा, आता जरा काहीतरी कामाचा विचार कर, घरच्यांचा विचार कर आणि ह्या तणावातून सर्वांना मुक्त कर.
हा हा.
मी तर म्हणतोय सरळ तू पण शांतीचा मार्ग धर.
शांतीचा मार्ग?
हा.
ए काय शांती?
शांती
कोण आहे शांती भाऊकी?
मलाच नाही माहिती, मीच पाहिलं ना. कोण शांती?
अरे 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 परमेश्वरा, या अज्ञान बालकांना क्षमा कर. बंड्या, मी आता या संसारातून विरक्त होणार आहे.
कोण?
मला आता कशातही काहीही रस राहिला नाही. मला एक कळून चुकलंय, शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे.
काय?
आणि बंड्या, तू देखील तुझ्या अंतर्मनातील आत्मसन्मान थोडा जागा कर. अरे किती दिवस ही लाचारी करणार? काल परवा मी पाहिलं तू सरपंचाच्या कुत्र्याच्या वाटीतलं बिस्किट उचलून खाल्लं. काय ह्या मनाला वेदना झाल्या माझ्या. अरे किती लाचारी ही.
मला भूक लागली होती.
बघा, या भुकेपोटी, लोभापोटी, हव्यासापोटी तुम्ही काय काय करताय. अरे काहीतरी चांगल्या मार्गाला लागा तुम्ही. मी बघा आता या संसारातून पूर्ण विरक्त झालोय.
बापरे, भाऊकी काय मॅटर आहे यो?
हा काय माहिती.
यो असा बोलायला लागला जणू काय हे तर सगळं वावर आपल्या नावावरच करून देणार आहे.
हा ना.
अरे करून देणार काय, चला तुमची तीच इच्छा असेल तर करून दिलं.
किती?
माझी एकोणीस एकर जमीन तुम्हा दोघांच्या नावावर आजपासून
आमच्या नावावर
एकोणीस एकर.
दान दिली तुम्हाला, दान.
ए छोटा हत्ती, आम्ही कोणा माघारी देणार नाही तुला.
हा.
अरे दिलेलं दान मुळातच मी माघारी मागत नाही, ती जमीन तुम्हाला आता.
हो भाऊकी, आपली तर लॉटरीच लागली.
बोके लॉटरीच लागली.
<laughs>
बरोबर आहे बरोबर आहे, तू हे योग्य निर्णय घेतलास.
हा.
अरे तुमच्यासारख्या जीवांना ज्यात आनंद आहे त्यातच मला पण आनंद आहे. शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे.
भाऊकी चला तुम्ही घ्या आनंद जीवनाचा.
हा? चला चला. <laughs>
चला भाऊकी चला.
अज्ञान देह कशात देखील आनंद मानतोय.
भाऊकी
लॉटरी लागली लॉटरी.
लॉटरी नाही, साधी सुधी लॉटरी नाही, एकोणीस एकर आपल्या नावावर.
हा
तीच जमीन जर आपण विकली तर आपल्याकडे किती पैसे येतील?
भाऊकी जमीन इकायची नसती, जमीन राखायची असती.
हा का बरं, आपलीच झाली ना ती शेवटी.
हा हा
ए अरे मी काय म्हणतो, एवढ्या आनंदात कुठे चाललाय तुम्ही? काय झालं?
अरे काय सांगायचे, लॉटरीच लागली समज आम्हाला.
लॉटरी किती लाखाची लागली?
मग पैशाची नाही, एकोणीस एकर जमीन आमच्या दोघांच्या नावावर.
मग कसं काय आणि कुठं?
छोटा तीन छोटा हत्ती.
हा
आता ते आहे ना संन्यास घेणार आहे आणि त्यांनी आहे ना सगळी जमीन आमच्या नावावर करायला ठरवले.
हा काय बोलतो?
हा. हा.
एकोणीस एकर जमीन तुमच्या नाव करणार छोटा हत्ती?
हा.
अरे तो साधा चहा पाजीत नाही आणि तुमच्या नाव एकोणीस एकर करायला मोकळा आहे तो.
अरे तो संसाराला कटाळलाय, त्याला संसारातून अशी मुक्ती पाहिजे म्हणून त्यांनी संन्यास घेतलाय.
हा
त्याला अशी धन दौलत प्रॉपर्टी ह्याचं काय महत्वच उरलं नाही, त्याच्यामुळे त्यांनी त्याची एकोणीस एकर जमीन आम्हाला दान केली. तुला खोटं वाटतंय तर तू चल छोटा हत्तीकड, त्याला मागून बघ काहीतरी, ते तुला देईन.
हा
हा चला
हा मग चला ना मग.
चला चला चला.
चला.
अरे काय करताय हे?
सेवा.
अरे अरे या नश्वर देहाची कशाला सेवा करताय?
छोटा हत्ती, तू तुझी एकोणीस एकर आम्हाला दान केलीस ना,
अर्थातच केली.
आणि आम्ही तुला ती माघारी बी देणार नाही.
<laughs> अरे मुळात दान केलेली वस्तू ही माघारी घ्यायचीच नसते.
ऐक करणे ऐक
ए छोटा हत्ती, तू एकोणीस एकर जमीन यांना दान केली तू?
हा अरे पण जरा सावकाश बोल. किती राग तुझ्या मनात, किती क्रोधित होतो तू. जरा इंद्रियांवर ताबा मिळव आणि या संसारातून मोकळा हो.
अरे यांना दिली मग मला.
अरे तू काय हे काय, सगळे मला सारखेच. चल त्या एकोणीस एकर मध्ये तुला पण हिस्सा घे.
हा का? चालते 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 चालते.
हा
ते त्याला.
त्याला कशाला?
अरे त्यात काय, तुम्ही सगळेच माझे सवंगडी. तुम्ही एकोणीस एकर जमीन ही तुमच्या तुमच्यामध्ये वाटून घ्या आणि याला पण सहभागी करून घ्या.
आयला भाऊकी, याला सांगून चुकी केली आपण आहे ना, हिस्सेदारी झाला.
हा ना, उगाच सांगितलं आपण याला. हा
आता आहे ना कोणाला सांगायचंच नाही.
नाही नाही कुणालाच नाही सांगायचं.
हा
हा बरं येऊ का छोटा हत्ती?
हा हा आणि बरं का,
हा
हा
जर कोणी तुमच्याकडे तशी इच्छा व्यक्त केली की आम्हालाही यामध्ये वाटा पाहिजे, तर तुम्ही जाता जाता त्यांनाही सामावून घ्या.
नाही, ती ती वेळ नाही येणार आता.
नाही देणार आम्ही, कुणाला सांगणारच नाही.
<laughs>
बरं येऊ का छोटा हत्ती?
हा.
चल करण, चला भाऊकी, चला इकडे.
चल चला चल.
चला चला, मला पण भेटली.
भाऊकी आता कोणाला माहिती नाही झालं पाहिजे, या कानाची त्या काना खबर केली नाही पाहिजे.
हा अजिबात नाही. तिघातच काय असेल ते
हा हा.
ओ वहिनी थांबा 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 थांबा. अहो एकोणीस एकर जमीन दान होती.
कुठं? ए सोड की.
थांब ना जरा. अरे माझ्या मित्राची बायको आहे, सांगू दे की माझ्या वहिनीला.
सांगा ते सगळं.
ए करण्या गप की रे.
ए गप बस तू.
का बस
ए शांत व्हा तुम्ही भाऊजी, तुम्ही सांगा काय.
ते छोटा हत्ती आहे ना, संसाराला मुक्त होऊन संन्यास घेणार आहे आणि त्याची एकोणीस एकर जमीन आम्हाला तिघांना दान केली त्यांनी.
होय, तुम्हाला तिघांनाच?
हा तुम्हाला पाहिजे का?
हा पाहिजे ना.
हा मग घ्या तुम्ही पण, चला.
चालतंय तसं.
का खाऊया का लगेच घ्या लगेच.
ए ए छोटा हत्ती माणूस काय म्हणला, जे येईन त्याला सामावून घ्या. मग आता वहिनीला पण सामावून घ्यायचे आपल्याला.
हा मला पण पाहिजे पाहिजे.
ए नाही, ए नाही काय म्हणते.
ए पांड्या, छोटा हत्ती मानलाय.
तुझं काय जातो ना?
मध्ये चालीन काय उग.
गा बस तू. अं, देतो म्हणला ना?
हा देतो देतो.
हा मग मला पण पाहिजे. अं, किती आहे किती आहे?
हा चालतंय चालतंय. एकोणीस एकर आहे.
एकोणीस ना?
हा.
ए थांबा, माझा ऐका तुम्ही.
काय?
तू बी आहेस ना आता?
हा.
हे बघ आता दुसरं कोणाला कळायच्या आधी आपण ती एकोणीस एकर वाटून घेऊ,
हा.
हा.
चालतंय.
म्हणजे टेन्शनच नाही पुन्हा कोणी आलं तरी.
हा.
चालतंय की, मला मान्य आहे.
हा.
हम्म घ्या,
हा.
एकोणीस.
समान हिस्से करा.
हा चालतंय चालतंय.
हा करू.
हा.
अं, तुम्ही दोघी भा- भावकीला पाच एकर, उरलेले आपल्या दोघांना.
हा चालतंय चालतंय वहिनी, चालतंय.
ए जमतंय जमतंय.
चाल.
ए काय जमते जमते, आपल्याला कमी येते आणि त्यांना जास्त येते, समान हिस्से झाले पाहिजे ना.
को- आपल्या ए नाही नाही, समान हिस्से झाले पाहिजेत कडे.
बरं मी म्हणतोय एक ऐका, तुला दोन एकर, तुला दोन एकर, राहिलेले आम्हा दोघांना.
हा. चालतंय चालतंय.
हा.
अ, तरी पण नाही जमत, तरी पण आम्हाला कमीच येते.
मग
मग असं करतो असं करतो, तीन एकर तुम्हाला, तीन एकर तुम्हाला, बाकीचे आमचे.
मग किती पाहिजे?
जमतंय का?
हा जमतंय.
नाही नाही जमत, नाही जमत, नाही
वा रे वा, असं कसं जमणार आहे?
मग आम
जमत.
समान हिस्से झाले पाहिजे.
आम्ही कसं जमवून घेऊ मग?
हम्म, बरं एक काम कर
हा
तुषार, ऐक ना, अं, भाऊजीला पाच एकर,
हम्म. हा.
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 तुला पाच एकर, पाच
हा.
हम्म, हा.
मला पाच,
हा.
हम्म.
आणि उरलेली बंडूला.
जमतंय, मला मान्य आहे.
हा जमतंय जमतंय.
जमतंय ना?
हा चालतंय
हा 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 जमतंय.
जमतंय?
हा
चालतंय चालतंय.
Done done done
हा जमतंय.
हा चालतंय चालतंय
चल
डन डन डन.
म्हणजे चालतंय चालतंय.
हा
हा डन डन.
डन.
हा
आता ठरलंय हा?
हा
हा
हा तुला पाच, तुला पाच, तुला पाच, मला उरलेली.
हा चालतंय.
येस. हा
हा चला.
चल चल आपलं
चला.
चला चला.
ए अरे कुठे
आता त्या नाचा नाचा नाचा, बारीक नाचा, बारीक बारीक बारीक.
लय खुश दिसतोय का बरं?
हा तात्या, एकोणीस एकर भेटली आम्हा चौघाला.
चौघाला एकोणीस एकर कुठून?
हो. हम्म हा भेटली भेटली. कुठून भेटली म्हणजे काय, आम्ही का गरीब आहेत का?
हा चौघाला एकोणीस एकर कोण कोण?
हा. अं, मंदाला पाच एकर, अं, करण्याला पाच एकर, अं, बावकीला पाच एकर आणि उरलेली मला.
हा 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 उरलेल तुला फक्त चार एकर.
हम्म. मग समान हिस्सा.
समान हिस्सा कसं काय झाला? मांदाला पाच एकर, करण्याला पाच एकर, तुषारला पाच एकर आणि उरली चार एकर. फक्त चारच एकर वाटेला आली तुझ्या,
मला कमी आली का?
कमी आली.
मग मग आता काय करू,
एक एकर त्यांच्याकडून मागून घे, मागून घे.
मागून घेऊ का? हा असं केलं का ह्यांनी?
हा.
आता सोडित नसतो मी त्यांना. आहा लय त्यांनी हे केलंय. ए छकुले, एकोणीस एकर जमीन आहे, त्याचे चार हिस्से होणार आहे.
काय? हा. हम्म, हम्म, हम्म.
तू बी चल, तुला बी भेटन जमीन. मग आपण दोघं लग्न करू, मग आपल्याला जास्त जमीन भेटन. एकदा आपल्या दोघांचं लग्न झालं की मग मस्त संसार करू आपण. मग आपल्याला लेकरं होते, मग त्यांना बी हिस्सा भेटन.
ए बाबा, तुझ्या त्या वावराच्या हिश्श्यासाठी तुझ्यासोबत लग्न करू का मी?
अगं विचार कर, विचार कर, वावर आहे तर पावर आहे.
हा असू दे.
हम्म, जाऊ दे, मोकलीस तू, जाऊ दे. आधी हिस्सा घेऊन येतो, मग तुझ्यासोबत लग्नाचा विचार करतो.
हो जा.
वहिनी चहा एक नंबर झालाय.
झालं ना?
हा.
हा हा समान.
बरं तुषार, वाटण्या कशा झाल्या? समान झाल्या ना?
हा झालं झालं.
वाटणीच तशी केली मी, सगळ्यांना समान आली.
बंडू आला काय? थांबा तुला पण चहा आणते.
मला नका तुमचा चहा खोटा द्या हो. खोटं बोललं काय माझ्यासोबत? भाऊ की या दोघांचं साहजिक आहे, पण तुम्ही सुद्धा माझ्यासोबत खोटं बोलले.
ए यार आम्ही का खोटं बोललो?
म्हणे समान वाटणी, तुला पाच एकर, करण्याला पाच एकर, भावकीला पाच एकर, राहिलेली उरलेली मला, म्हणजे मला चारच एकर, एक एकर मला कमी दिली तुम्ही.
बंडू तुझ्या लक्षात आलं हे?
मग का मी बावळट आहे का? काय येणार आहे काय? मला कळत नाही का काय?
नाही तसं नाही म्हणायचं मला. मला सांग तुला कोणी सांगितलं बरं हे समजून?
हे सर्जेरावनी सांगितलं मला.
आत्याच्या मारी या तात्याला काही काम धंदे असतात का नाही? दिली काळी टाकून.
तेच म्हंटल बंडू तर काय तेवढी अक्कल नाही कळायला.
ए मला काय सांगू नका तुम्ही. मला तुझी एक एकर, तुझी एक एकर, तुझी एक एकर, मला एक एकर जमीन द्या तुम्ही.
ए काय भंगला बिंगला काय? एक एक एकर म्हणजे आम्हाला राहणार चार एकर आणि तुला होणार सात एकर.
हा
वा रे वा.
मला काय सांगू नका तुम्ही. हा हा मला एक एकर जमीन द्या म्हणजे द्या.
मग तिघांची मिळून देतो ना.
काही नाही आता झालंय झालंय, मला एक एकर जमीन द्या तुम्ही.
ए चल भेटत नसती.
अशी कशी काय देणार नाही तुम्ही?
वाटणी झालीच ना आता.
हा
काय नाही वाटणी.
मागाशी तू तर मला चालते चालते म्हणलाय.
मग
काय मला मला गंडून अशी वाटणी असती का?
गंडून बिंडून काय नाही, तू मान्य झालं तेव्हा.
नाही नाही तुम्ही जास्त आणि मला कमी, असं नाही गडे, असं नाही चालत. मी हालत ए, ए,
ए चल भेटणार नाही बोला की काय.
हा, नाही नाही देत देत नसतोय अजिबात.
ए, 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 मी हालत नसतो इथून. हा हा
ए बांड्या तुला आम्ही तिघा मिळून एक एक देईन पण जास्त बोलायचं नाही.
हा एक एक एकर द्या मला जमीन.
ए बाबा भेटत नसती चल मग.
देत नाही मग आम्ही आम्ही देतच नाही, आम्ही देतच नाही.
जास्त होत आहे तुला. हा?
काय करायचं कर जा.
मी उठतच नसतो इथून. हा ए
अरे पण मगाशी तू हातात हात दिला होता, मान्य बोलला होता.
हा.
डन झालं होतं सगळं आपलं यावा.
आता जात दिला म्हणजे काय झालं? काय नाही, मी इथं झोपत असतो म्हणता हातरून पांघरून आण, चल.
ए चल इथं झोपणार आहे.
ए बांड्या आता तर तुला देतच नाही, जा काय करायचं कर, नाही तर बांधणं होईल आपली.
मी हालत
तुला आता सांगतो
भांडणं करायचं का
हो दे, भांडण झाले झाले.
काय
तुम्हाला? भांडणं करायचे
काय काय भांडण करायचे काय?
काय तुला वाटा करायचं
काय?
ए थांबा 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 थांबा, लय वाद व्हायला लागलाय.
यायला सांगितलं का ते?
आपण एक काम करू, ज्याची जमीन आहे ना त्याच्याकडूनच वाटण्या करून घेऊ, म्हणजे सगळ्यांना समान येईल.
हा हे बरोबर आहे.
बरं बरं चालतंय.
हा जमतंय. हम्म
पुन्हा म्हणायचं नाही इतकं झालं तितकं झालं आणि यायचं नाही बोंबलं.
हा
हा पण समान वाटणी झाली पाहिजे.
हा समानच करू.
चालतंय चला मग.
गांडवायचं नाही.
हा
चला
आता ग बस तू.
हा चला ना तुम्ही मालकाकडे चला जमिनीच्या, चला.
चला.
भेटणार ती गप घ्यायची आता.
हा जेवढी भेटल आता वाटणी झालेली आहे आपली,
हा
मला
बा- बाकीचं काही सांगायचं नाही.
तोंड बंद कर भांड्या, तोंड बंद करतो
मला एक
कसली एक एकर द्यायचा
पहिले.
लय
काही संबंधच
ए अरे मला
बोलू नको,
नाही ना. पण
ए अरे पण मला एक एकर पाहिजे ना.
मग
कुठून देऊ?
मग देत होतो तर का नाही घेतली?
तिघांचं काय मागत एक एक देतो ना आम्ही तिघं मिळून एक एक.
काय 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 हा हा एक एक एकर पाहिजे मला.
देतोय तर घेत नाही.
एक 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 कुठून देऊ तुम्हाला?
हा हा वा रे वा भेटणार तुला.
याला हालायचा का मग?
अरे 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 शांत व्हा रे तुम्ही, शांत व्हा.
बघ की काय बोल.
काय असे भांडताय तुम्ही श्वानासारखे? अरे माझ्या या देहाला किती यातना होत आहेत तुम्हाला असं भांडताना पाहून. नेमकं झालंय काय ते कळेल का मला?
छोटा हत्ती, तुझी जी एकोणीस एकर तू दान केली ना त्याचे आम्ही हिस्से केले.
हा.
आम्हाला आले होते बरोबर पाच पाच, पण ह्या बंड्यानी मध्येच खूळ काढलं, समान वाटे करा समान वाटे करा.
हा
तू एक काम कर आता, तू ना समान वाटणी करून दे आम्हाला.
हा बरोबर आहे ना. छोटा त्यांनी काय केलं माहिती का? हिला पाच एकर, त्याला पाच एकर आणि त्याला पाच एकर, मग उरलेली मला म्हणजे चार एकर, एक एकर कमी दिली होती मला. आता हे बघ जमिनीचा तू मालक आहे, तू समान हिस्से कर बरं.
हा काय असेल ते.
नाही, अजिबात नाही. एकदा दान केली म्हणजे मी तिचा मालकच राहिलेलो नाही. तिचे मालक आता तुम्हीच, तुम्हीच तुमच्यात वाटणी करून घ्या.
आम्हीच ना?
हा.
ए मग आधीच आधी ठरलंच
ए
आधीच आहे तसा.
आहे.
अजिबात नाही. आधी आधीच म्हणजे अरे मला कमी आली आधी.
कसली कमी आली आता.
ते तुझं तू बघ मग.
नाही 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 हा समान हिस्से झाले पाहिजे तर.
हे बघ, हे असं भांडत राहते कचा कचा. तू कर बरं एकदा.
हा जमिनीचा मालक आहे तू, अरे कर ना काहीतरी तू.
नाही ते एक काम कर, ह्याला चार एकर, अं, आमच्या भाऊजीला चार एकर आणि मला चार एकर, ह्याला चार एकर, म्हणजे किती झाले सोळा. उरलेले तीन एकर तुझी तुला राहू दे बाबा.
हा
हा तसं कर.
नाही, हे होणार नाही.
का?
एकदा दान केलेली वस्तू मी परत घेऊ शकत नाही. त्या जमिनीवर माझा अधिकार नाही. मला तीन एकर काय, एक एकर सुद्धा नको. अरे एक एकर काय, एक गुंठा देखील नको. एक गुंठा काय, एक फाळ सुद्धा नको. अरे एक फाळ काय, एक खुरप सुद्धा नको मला.
म्हणजे एकंदरीत तुला नाही पाहिजे ना.
अजिबात नाही.
आता काय करायचं
मग आपल्यातच वाटून घेऊ ना आपण.
मग आमच्या तिघात वाटतं ना मग आहे तसेच.
आता? पण आता समान वाटणी पण झाली पाहिजे. आता हा पण वाटायचं नाही म्हणतोय. आता एक काम करू, एकच माणूस आहे जो समान वाटणी करू शकतो, सरपंच.
हा कोण?
सरपंच. अरे मग चला सरपंचाकडे, चला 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 चला
चला चला चला.
त्यांच्याकडे जाऊ.
चला
असंच करा, तुम्ही सर्वजण एका विचाराने राहा आणि आणि समान वाटणी करून घ्या. निघून गेले. कधी कळणार या देहाला? अरे शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे.
बरं ठीक आहे, तुमचा मुद्दा आलाय माझ्या लक्षामध्ये. आता तुमची भांडणं आणि तुमच्या वाटण्या माझ्याच्याने पण काय होणार नाही, पण तुमच्या वाटण्या आणि तुमची भांडणं बंद करण्यासाठी एक उपाय आहे माझ्याकडे.
आहे ना, समान वाटणी होतील ना?
हम्म हम्म चला माझ्याबरोबर.
मग चला.
चला.
ठीक. छोटा हत्ती.
अरे काय झालं?
छो
गावचे आद्य नागरिक स्वतः इथे.
अरे विशेष तसा करून ठेवलाय तू छोटा हत्ती. नाही काम चांगलं केलंय तू. आता तू संसारातून मुक्त होतोय आणि तुझी जमीन पण दान केली. अरे पण यांची कुत्र्या मांजरासारखी भांडणं रे त्या वाटणीवरून हिश्श्यावरून.
या बाबतीत सरपंच मी काय करू शकतो? अहो मुळातच मी ती दान केली, त्यावर माझा अधिकार नाही.
सरपंच ह्याच्याकडूनच आम्ही तुमच्याकडे आलतो आणि तुम्ही परत इकडे घेऊन आले का?
अरे पण त्याच्यात ते ना आता उपाय तर काहीतरी करावाच लागेल ना, तेव्हा तुमच्या हिश्श्या वाटण्या नीट होतील आणि तुमची भांडणं बंद होतील. आता मी त्याच्यासाठी काय करतो माहिती आहे का, याची एकोणीस एकर जमीन, याच्यामध्ये काय तुमच्या वाटण्या नीट होत नाही.
काय? हा नाही
मग मी काय करतो माहिती आहे का, तुमची भांडणं बंद करण्यासाठी माझी एक एकर जमीन त्याच्यात टाकतो, म्हणजे किती होईल?
हा वीस.
हा मग पाच एकर पाच एकर पाच एकर पाच एकर, म्हणजे सगळ्यांना सारखं होईल.
हा
हं.
हे तर भारीच की सरपंच, सोन्याहून पिवळं. ए चला रे.
ए चला. ओ एक मिनिट एक मिनिट,
कुठे चालले तुम्ही?
आता भेटली ना आम्हाला पाच पाच एकर, समान वाटण्या झाल्या.
नाही नाही, पण मला दान करायचीच नाही जमीन माझी, माझा निर्णय बदललाय.
ए अरे काय बोलतो, मगाशी तर म्हटलं मला एकर नको, खाचर नको आणि खुरप नको आणि कुठे काय फाळ नको.
बोललो होतो काय?
मग
बोललो असेल मी, पण काय माहितीये का, मुळातच माझी जमीन होती एकोणीस एकर.
हा.
आता दोन पोरं माझी छोटी छोटी, म्हणलं भविष्यात साडेनऊ साडेनऊ एकर देणं, आईला निदान राऊंड फिगर तरी व्हायला पाहिजे ना. आता सरपंचांनी एक एकर दिली ना, आता बरोबर दोघांना दहा दहा एकर येते वाट्याला. आता माझा निर्णय बदलला. नाही नाही, मला जमीन द्यायची नाही, काय नाही, कॅन्सल.